Hi hello praise Lord Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद ही येशूच्या चरणी प्रार्थना. आजची रेसिपी पुरणपोळी. लागणार साहित्य:
आंब्या पाणी घ्यायचं आपल्याला. हळद टाकू, तेल टाकलं मी, आपण हळद टाकू आता.
कुकरच्या 4 शिट्ट्या द्यायच्या. डाळ नाही का शिजून ठेवली, पातेल्यात काढली ती आणि एवढा गुळ आपल्याला टाकायचा त्याच्यामध्ये. विलायची, सुंठ, जायफळ, बडीशेप टाकायची त्याच्यामध्ये. ती पेस्ट करलेली टाकू आपण ती.
मी अर्ध जायफळ टाकलेलं आहे.
गुळाला पाणी सुटतं, ते सारखं हलवत राहायचं, खाली चिटकून ये.
बघा आपलं एवढं चाळून झालं आणि इकडे बघा किती बारीक मऊ सूप झालेलं एवढं पुरण चांगलं ते गव्हाच्या चाळणीने.
बघा मस्त त्याच्यामध्ये भरलेलं किती छान असे झालेले, कुठंच फुटलेली नाही पोळी. फुलले कशी टमटम फुलले आपलं पुरणाची पोळी. तुम्हाला उलटी करून दाखवते मी. लावून आता मी भरतो सर भाजून घ्यायची. उलटी केली आपली, आता हे काढून घेते मी. आता दुसरे लाटून दाखवते तुम्हाला, भरवते पुरण भरून सारण, पुरणाचं सारण भरून दाखवते. सारण आतमध्ये मी प्रेस करते आणि आपल्या साडीच्या मिऱ्या कशा राहतात तसंच हे पूर्ण आतमध्ये हे करून टाकायचं. जर तुम्ही हाताने कट करू शकता हुंडा, मी तसंच मुरकून घेते.
आपण तूप लावू.
सगळ्या पुरणपोळ्या एवढ्या केल्या मी, तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते.
बघा आपली पोळी, पुरणाची पोळी छान तुम्हाला तोडून दाखवते मी.
सोबत आहे दूध, दुधासोबत पण तुम्ही खाऊ शकता किंवा खिरीसोबत.
तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.